ब्लॉगमध्ये आणि हा पार्ट थ्री असणार आहे. आम्ही आता जस्ट उठून आंघोळ वगैरे करून कार्ल्याला निघताव. हे मित्र इत्र तयार झालेत. आता आज आज तो खरा दिवस ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो आणि तो आनंद तुम्हाला काय सांगू. तर पहा हा ब्लॉग पूर्ण पहा आणि एन्जॉय करा. आई माऊलीचा.
उदो उदो. तर मित्रांनो, आता आपण एकवीराईच्या कमानीजवळ आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता जाम आमचा उत्साह जल्लोष आलेला आहे आता अंगात. तर मित्रांनो, पाहू शकता आता एकवीरा आईच्या कमानीपासून आपण आलेलो आहे आणि पाहू शकता.
हा ये, ये! तर भावतो आम्ही पायथ्याशी आलो. आमचा ट्रक लागले तिकडं, जरा जातो. हे बॅगीने तर वैताग लावला.
हा का इथं ट्रेक खास गर्दी दाखव जरा, गर्दी दाखव गाड्यांची.
यो बघा ट्रक. राज गाऱ्या राज गाऱ्या निस्ता गाऱ्या निस्ता गाऱ्या. ट्रक कुठं आहे रे?
इकडे इकडे ते.
दर्शनाला.
आयलो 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 उदो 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 जय.
तर मित्रांनो आता आम्ही दर्शन बिर्शन करून झाला आमचा. तर आता आम्ही चाललोय खाली जेवण करून, मग नंतर पालखी सोहळ्याला जाऊ डायरेक्ट.
हा, आता आम्ही फुल मजा करणार आहोत.
फुल मजा
पालखी आपली आईची पालखी निघणार आहे संध्याकाळी पाच वाजता. फुल मजा करणार आहोत.
डॉक्टर तू काय बोलशील?
आणि आता आम्ही मस्त
दर्शन घ्यायला खूप मजा आली, कारण का आम्ही नाचत खेळत आलो, पण फुल एन्जॉय केला.
केलं झालं केलं. मित्रांनो आता आम्ही चाललोय, सगळी झोप बीप काढली आणि आता चाललोय आम्ही पालखी सोहळ्याला. तर फुल मजा करणार आहोत. तर ब्लॉग शेवटपर्यंत. तर मित्रांनो आता आम्ही पालखीसाठी सज्ज झालोय जायला, नाचायला फुल धमाल करणार आहोत. आणि आमचे बघा फंटर झालेत रेडी.
Hi girls.
हा बघा, हा मित्रांनो फुल गर्दी आहे, फुल म्हणजे फुल बघू शकता तुम्ही, फुल गर्दी मित्रांनो. हे बघा लोक कंची चढतात, फुल रास मजा येणार आहे मित्रांनो. कंची कंची चढतात मित्रांनो आणि फुल गर्दी आहे. तिकडे कोण?
मित्रांनो बर गर्दी बघू शकता तुम्ही, लय लय म्हणजे लय जाम झालेलं आहे तिथनं. आता कसं तरी आलोय पळून, आमच्या माल्याने टेक्निक वापरून आणला मला. फुल चालाकी, फुल चालाकी मारले आणि जाम गर्दी. आणि आईचा थाट बघितलाच असाल तुम्ही. तर चला जाऊयात पुढे. रास गर्दी आहे रास.